वक्त्यांनी भाष्य केलेलं आहे, त्या अनुषंगाने जास्त मी काही त्यावर बोलणार नाहीये, पण फक्त एक प्रॅक्टिकल जो काही अनुभव आला त्या अनुषंगाने मी बोलणार आहे. मागचं वर्षच पूर्ण निवडणुकीचं वर्ष आहे असं म्हटलं तर झालं असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं दोन मोठ्या निवडणुका झाल्या. त्या दोन्ही मोठ्या निवडणुकांमध्ये आमचे बी एल ओ केंद्रस्तरीय अधिकारी जे होते तर त्यांनी खूप उत्कृष्टपणे काम केलेलं आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपातच आमच्या काही बी एल ओंचा आम्हाला सन्मान करताना प्रत्येकाला बोलवता आलं नाही. प्रत्येक बी एल ओ आपापल्या केंद्रावर राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करतायत, तर त्यामुळं फक्त आष्टी शहरातलेच काही बी एल ओंना बोलवलेलं आहे. यामध्ये एक आवर्जून उल्लेख करण्यासारखी एक बी एल ओ आमचे आहेत, तांबोळी सर आहेत, त्यांचा आता आपण मगाशी सन्मान केला. तांबोळी सरांच्या बाबतीत मला असं आवर्जून सांगावं लागेल आपल्याला की खूप इलेव्हन्थ आवरला म्हणजे अगदी शेवटच्या घडी घटिकेला जसं आपण नियुक्ती करतो एखाद्याची तशी आम्ही बी एल ओ म्हणून त्यांची नियुक्ती केली. कुठलंही कारण न देता, कुठलंही कुरकुर न करता त्यांनी त्यांचं बी एल ओ म्हणून काम तर केलंच केलं, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी आमचे केंद्राध्यक्ष म्हणून पण त्यांनी आमचं काम केलेलं आहे इलेक्शनमध्ये. त्या संदर्भात त्यांचं आपण खूप टाळ्याचं गजरात त्यांचं अभिनंदन करणं आवश्यक आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच आपण बाकीच्या लोकांनी अशा पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे. सगळेच माझे बी एल ओ दोनशे चव्वेचाळीस जे आहेत तर ते सगळेच्या सगळे चांगलं काम करतात. असं नाही की कुणीच काही काम चांगलं करत नाहीत किंवा असं मला काही टीका टिप्पणी नाही करायची, पण त्यातल्या त्यात जे काय तांबोळी सरांचं काम आहे ते अगदी वाखाणण्याजोगं आहे. त्यांची मतदार यादी पण अत्यंत शुद्ध आहे, त्यामध्ये चुका कुठल्याच प्रकारच्या नाही आहेत. तर माझ्या सगळ्याच बी एल ओ बंधू भगिनींना मला विनंती करायची आहे की सगळ्यांनीच काम चांगलं केलेलं आहे. आगामी परत जिल्हा परिषद निवडणूक लागण्याची शक्यता आहे, अजून काही फायनल झालेलं नाही पण संकेत आहेत तसे. महानगर नगरपालिका महानगरपालिका सगळ्याच निवडणुका परत येतील, तर या सगळ्यांमध्येच आपला परत एस एस आर दोन हजार पंचवीस चालू होणार आहे. एस एस आर दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आपण नवीन नावनोंदणी, वगळणी, दुरुस्ती ह्या सगळ्याच बाबीवर थोडासा भर देऊन आपली मतदार यादी अत्यंत शुद्ध आणि अचूक पद्धतीनं करायची आहे, जेणेकरून मतदारांना कुठलीही मतदान करताना कुठलीही अडचण येऊ नये अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून करते. आणि राष्ट्रीय मतदार दिनाच्या सगळ्यांनाच शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी पाटोदा श्रीमती वसीमा शेख मॅडम, मी यांना विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप.
आणि जे पुढे ज्यांना अठरा वर्ष होणार आहेत असे भावी मतदार, उपस्थित बी एल ओ, महसूलचे अधिकारी कर्मचारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून, विशेषतः आजच्या दिवशी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आपला पंधरावा राष्ट्रीय मतदार दिवस आपण सेलिब्रेट करत आहोत.
भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. त्या दिवशी भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जरी स्वतंत्र झाला असला तरी खऱ्या अर्थानं गणराज्य, लोकतंत्र इस्टॅब्लिश किंवा स्थानापन्न आपल्या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेला आहे. तो प्रजासत्ताक दिन आपण उद्या साजरा करणार आहोत. त्या प्रजासत्ताक दिनाच्या अगोदरच्या दिवशी पंचवीस जानेवारीला आपल्या सर्व मतदारामध्ये जनजागृती व्हावी, प्रजासत्ताकाचा, लोकतंत्राचा आणि मतदानातील आपल्या भूमिकेचा आपल्याला महत्त्व कळावे याच्यासाठी आपण पंचवीस जानेवारी हा मतदार दिवस साजरा करतो. पंचवीस जानेवारी दोन हजार अकरा या दिवशी आपला पहिला मतदार दिवस साजरा केला गेला होता. आज पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. इतर पाश्चिमात्य देशांच्या तुलनेत आपण जर पाहिलो तर ज्या वर्षी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा आपला भारत देश गणतंत्र झाला किंवा प्रजासत्ताक आपल्या इथे लागू झाला तेव्हा मोठमोठ्या देशांना अशी शंका होती की भारत भारतासारख्या देशामध्ये जिथे निरक्षरतेचं प्रमाण साक्षरतेपेक्षा खूप जास्त आहे, जिथे लोक खूप उदासीन आहेत, जिथे मतदान प्रक्रिया कशी सक्षमपणे पार पाडली जाईल, पूर्ण मतदान यंत्रणा जिथे नव्याने स्टॅब्लिश होते, जिथे मतदार नव्याने मतदान करणार, यापूर्वी कधीच मतदानाचा अनुभव नसणारे असे मतदार या ठिकाणी लोकशाही प्रक्रिया पार पाडली जाईल का, म्हणजे निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे आणि व्यवस्थितरित्या पार पाडली जाईल का, असे सर्व पाश्चिमात्य राष्ट्र असतील आणि इतर आपले आशियाई देश असतील, इव्हन पूर्ण जगाला आपल्या देशाचं कुतूहल होतं. पण जेव्हा आपल्या एकोणीसशे एकावन्न मध्ये निवडणुका पार पाडल्या तेव्हा सगळ्यांनी भारताचं कौतुक केलं. लिटरली युनोमध्ये त्या वर्षी ठराव पारित केला गेला आणि आपली निवडणूक प्रक्रियेचा आणि जेव्हा आपले पहिले निवडणूक आयुक्त होते त्यांचा विशेष उल्लेख करून त्या ठिकाणी गौरव केला गेला. आणि आज जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत आणि एवढ्या वर्षामध्ये आपल्याकडे आपण वेगवेगळ्या लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील आणि आपली जी मिनी संसद असते, ग्रामसभा, ग्रामपंचायत इथपासून ते संसदेपर्यंत सगळ्या निवडणुका आपल्याकडे अतिशय शांततेत आणि पारदर्शकपणे पार पाडल्या जातात. ही खूप कौतुकास्पद बाब आहे आणि याचे योगदान पूर्ण प्रशासनासोबतच सर्व मतदारांना, नागरिकांना आणि सगळे त्याच्यामध्ये जे इन्व्हॉल्व असतात अधिकारी, कर्मचारी, आमचे बी एल ओ बांधव असतील, शिक्षक वर्ग असतील, ज्यांच्या मतदानामध्ये ज्यांच्या खुशीने त्यांची ड्युटी करतात असे महसूलचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि यासोबतच त्यांना सहाय्य करण्यासाठी पूर्ण जिल्हा प्रशासन सज्ज असतो. पूर्ण जिल्ह्यातला अधिकारी, कर्मचारी, सगळे एकत्र येतात. लोकशाहीचा उत्सव ज्याप्रमाणे दिवाळी करताना आपण घरामध्ये एकत्र येतो, तसं एकमेकांचे नातेवाईक पण येतात. सगळे भाऊ बहीण एकत्र येऊन, एकमेकांना एकत्र येऊन ज्याप्रमाणे आपण दिवाळी सेलिब्रेट करतो, आनंदाचं वातावरण असतं, त्या प्रकारचं वातावरण इलेक्शनमध्ये सगळेच अधिकारी कर्मचारी एकत्र येतात, जोराने काम करतात आणि इलेक्शन प्रक्रिया पार पाडली जाते. ही एक बाजू झाली. याची दुसरी बाजू अशी आहे की मतदारांच्या बाबतीत जे मतदार असतात इलेक्शनमध्ये मतदानामध्ये जेव्हा मतदान करतात, खूप सारे मतदान असे असतात. आता निवडणूक आयोग पण या गोष्टीकडे खूप गांभीर्याने बघतात की फ्रीबीज दिले जातात, प्रलोभने दिली जातात, तर मतदारांनी अशा प्रलोभनांना बळी नाही पडायला पाहिजे. सदसद विवेक बुद्धीने आपला लोकप्रतिनिधी कोण आहे, कोण असायला हवा, आपले प्रश्न काय, आपले प्रश्न कोण सोडवू शकतो, आपण ज्याच्यापुढे आपले प्रश्न मांडू शकतो, जो आपले ऐकून घेऊ शकतो आणि आपल्या प्रश्नांना विधिमंडळामध्ये वाचा फोडू शकतो, असे लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपल्या सदसद विवेक बुद्धीचा वापर करून जागरूक बुद्धीने त्या व्यक्तीला आपण मतदान केलं पाहिजे आणि मतदान केल्यानंतर त्याचं समाधान पण व्यक्त केलं पाहिजे की बाबा मी मतदानाच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतला, मी माझं कर्तव्य बजावलं. मतदान मतदान हा एक छोटा शब्द नाहीये. मगाशी एका सरांनी स्पीचमध्ये त्यांच्या सांगितलं की मतदान आपण का करतो आणि का करायला पाहिजे. मतदान म्हणजे पवित्र कर्तव्य आहे, मतदान म्हणजे तुमचा अधिकार आहे, मतदान म्हणजे तुमचं कर्तव्य आहे. ह्या दोन्ही बाबी आहेत, अधिकार पण बजावा आणि कर्तव्य म्हणून पण ते पार पाडा. कारण तुम्ही जर मतदान केलं नाही, जे सुजाण नागरिक आहेत, जे सदसद विवेक बुद्धीचा वापर करून मतदान करणारे नागरिक आहेत, हे असे लोक जर मतदानापासून जर दूर राहिले तर एक छोटासा किस्सा सांगते. इलेक्शनच्या काळामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवरती खूप व्हायरल होत होता. एक छोटी खानावळ असते, खानावळ नाही मेस असते कर्मचाऱ्यांची. त्या ठिकाणी एक जवळपास शंभर एक कर्मचारी असतील, प्रशिक्षणार्थी असतील. ते दररोज त्या व्यवस्थापकांना सांगायचे खानावळीच्या की आज आम्हाला नाश्ता वेगळा पाहिजे, आज आम्हाला इडली पाहिजे, तुम्ही दररोज आम्हाला पोहेच का देता? कारण त्या ठिकाणी दररोज पोहे आणि सांबार हाच नाश्ता असायचा. एक पंधरा वीस कर्मचारी असे होते ज्यांनी व्यवस्थापकांना सांगितलं की आम्हाला नाश्ता बदलून द्या, सांबार वडा द्या. काय पन्नास एक कर्मचारी असे होते की आपण मधला मार्ग काढूया, आपण उपीट किंवा उपमा मागूया त्यांना. आणि असे एक दहा पंधरा कर्मचारी असे होते ज्यांची वेगळी डिमांड होती, जसं मिसळपाव वगैरे. आणि एक पंचवीस एक कर्मचारी असे होते ज्यांचा पोहा हा प्रेफरन्स होता. पण ऍक्च्युली जेव्हा व्यवस्थापकांनी विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, याच्यासाठी तुम्ही तुमच्या एक चिठ्ठ्या तयार करा आणि टाका त्याच्यामध्ये. मग लोकांना वेगवेगळ्या कल्पना सुचत होत्या. काही लोकांनी आपापल्या पसंतीनुसार नाश्त्याला प्रेफरन्स दिला आणि टाकला. त्याच्यामध्ये इडली वड्याला काहीतरी दहा मतं पडली, त्यानंतर सांबारला, चटणीला, असे वेगवेगळ्या आयटम्सला वेगवेगळी मतं पडली. पण मेजॉरिटी फक्त पंचवीस लोक जे पोह्यावरती ठाम होते त्यांनी पोह्यालाच मतदान केलं. बाकीचे इतर जे आयटम्स होते त्यांना पंचवीस पेक्षा कमी मतं पडली. सगळ्या लोकांना पोहा नको होता, पण सगळ्यांनी या गोष्टीवर विचार नाही केला की पोह्यापेक्षा अल्टरनेट काय आणि सगळ्यांनी मिळून त्याला सिलेक्ट करायचं. म्हणजे ऍक्च्युली लोकशाहीमध्ये बऱ्याच ठिकाणी असे होतं की ज्यांना निवडून आणायचं असतं ते निवडून येत नाही, इतरच कोणीतरी येतात. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपलं मत हे खरोखर आपलं मत असं असलं पाहिजे की सगळ्या लोकांनी जाणून म्हणजे सतत विवेक बुद्धीने मतदान केलं पाहिजे. तर आपल्या मतदानाची या खानावळीसारखी अवस्था व्हायला नको. त्याच्यामुळे आणि आजकाल आपण पाहतोय की इलेक्शन कमिशन पण एवढं अवेअरनेस क्रिएट करतंय मतदानाच्या बाबतीत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या फ्रीबीज पासून मुक्त करण्यासाठी, वेगवेगळ्या इन्फ्लुएन्समध्ये तुम्ही येऊ नये यासाठी वेगवेगळे मेजर्स असतील, मेजरमेंट असतील. त्यासोबतच आम्हाला पण वेगवेगळ्या प्रकारे प्रशिक्षण दिलं जातं, वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या म्हणजे ज्या इलिगल ऍक्टिव्हिटीज असतात त्याला प्रतिबंध करण्यासाठी पूर्ण यंत्रणा सक्षम केली जाते. अशा पद्धतीने आपण निवडणुका शांत आणि पारदर्शकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करत असतो. सो उद्या आपला प्रजासत्ताक दिन आहे आणि सर्वांना मी प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा देते आणि राष्ट्रीय मतदार दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देते. सर्वांनी मतदान करा आणि वोट फॉर शुअर म्हणजे तुम्ही तुमच्या मतदानाची खात्री करा, खात्रीपूर्वक मतदान करा आणि हे तुमचं अधिकार आहे, कर्तव्य आहे. अधिकारासाठी जेव्हा आपण लढतो तेव्हा मतदानासाठी पण तोच विचार करायचा आणि मतदान करायचं. आणि कर्तव्यासाठी आपण जेवढे ठाम असतो की माझं हे कर्तव्य आहे, मला हे पूर्ण करायचं, मला बदलायचं, त्याप्रमाणे मतदानासाठी पण ठाम राहा, तुमचं कर्तव्य आणि अधिकार दोन्ही बदला.
सर्वांनी आता नवमतदार निर्माते आहात. ज्यावेळेस तरुणांकडे पाहिलं जातं, अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपासून, ग्रामपंचायतीपासून तर लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान
सर्वांना शेवटी मतदान दिनाच्या शुभेच्छा देते आणि थांबते.
जानेवारी दोन हजार अकरा या दिवशी प्रथम हा दिवस साजरा केला.
परिषदेचे सभासद निवडण्याची ताकद आपल्या एका मतामध्ये आहे.